जिल्हा सत्र न्यायालय कनिष्ठ लिपिक या पदाचं सिलेक्शन तर घ्यायचं आहे. बऱ्याच दिवसापासून टायपिंगची प्रॅक्टिस सुरू आहे आणि टायपिंगची प्रॅक्टिस सुरू असताना कधीकधी पॅसेज हा तीनशे शब्द टाईप होतात आणि ॲक्युरसी देखील एकदम फर्स्ट क्लास चांगल्या पद्धतीने येते. तर कधीकधी असं होते की दोनशे ऐंशी ते अडीचशे शब्दच टाईप होतात आणि शब्द पण भरमसाठ चुकत असतात, तीस प्लस चुका होत असतात. आणि कधीकधी तर असं होते की पॅसेजेस हा कव्हर होत नाही. यामध्ये मुलं काय होत असतात, निगेटिव्ह निगेटिव्हमध्ये जात असतात आणि कधी कधी असं वाटते की जाऊ द्या टायपिंगच करायची नाही आणि त्याच्यामध्ये गॅप देत असतात. आणि असे काही विद्यार्थी असतात, असे काही विद्यार्थी आहेत की सलग दोन दोन तीन तीन तास चार चार तास सलग एकाच ठिकाणी बसून टायपिंग करत असतात. एवढी टायपिंग करत असताना सुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा टायपिंग केली की पुन्हा त्याच्यामध्ये भरमसाठ चुका व्हायलेत, पॅसेज कव्हर होत नाही. तर ह्या गोष्टी कधी कधी पॅसेज चांगल्या पद्धतीने कव्हर होतो, कधी कधी चुका देखील होत नाहीत, ॲक्युरेसी एकदम नंबर एक होते आणि चांगल्या पद्धतीने वाटते. तर ह्या गोष्टी का होत असतात? जर अशा गोष्टी आपल्यासोबत होत असे असतील तर आपलं सिलेक्शन होईल का? आणि ऐन वेळेस ज्यावेळेस आपली टायपिंगची परीक्षा असणार आहे त्यावेळेस तर मोठाच प्रश्न, मग त्यावेळेस कसं होईल? तर त्यासाठी आपल्याला कोणत्या बेसिक गोष्टीची आत्तापासूनच काळजी घ्यायची आहे आणि त्या तो रूल्सच तयार करून आपल्याला चालायचं आहे, त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, तुम्ही टायपिंग करत आहात, तुम्हाला माहीत नसेल की तुम्ही डायरेक्ट काय करता, पॅसेज हा समोर ठेवता आणि दन दन टायपिंग करून मोकळे होता. तर ह्यामध्ये दोन गोष्टी घडतात, कधी कधी पॅसेज हा कव्हर होतो, कधी कधी पॅसेज कव्हर होत नाही, कधी कधी ॲक्युरेसी चांगल्या पद्धतीने येते, कधी कधी ॲक्युरेसी चांगल्या पद्धतीने येत नाही आणि कधी कधी हाफ मोड येतो आणि कधी कधी माइंड हा फ्रेश असतो. ह्या सर्व गोष्टी होत असतात. तर यामागे ह्या गोष्टीतून जात असताना आपलं फक्त एकच टार्गेट आहे की पॅसेज हा कव्हर झायला पाहिजे आणि त्यामध्येच ॲक्युरेसी ही आपली दहा ते दहा ते दहा शब्दामध्ये असली पाहिजे. म्हणजे दहा शब्द तुमचे मिनिमम चुकले पाहिजे किंवा वीस शब्द चुकले पाहिजे, याच्या बाहेर तुमची ॲक्युरेसी जाता कामा नये. तर ह्यासाठी आपल्याला काही मानसशास्त्रीय दृष्ट्या काही माहिती आपल्याला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याचं देखील प्रयोग आपल्याला टायपिंगमध्ये करायचं आहे. टायपिंग ज्यावेळेस आपण करतो तो, तर हा प्रयोग तुम्हाला कोणी सांगितलं नसेल, परंतु मानसशास्त्रीय दृष्ट्या कोणत्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि त्यानुसारच आपल्याला टायपिंग करायची आहे, तरच पहा तुम्ही शंभर टक्के ॲक्युरेसीने टाईप करू शकता आणि शेवटपर्यंत जोपर्यंत तुमचा पेपर होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या रूलचा वापर करा तुमच्या टायपिंगमध्ये आणि शंभर टक्के ॲक्युरेसी घ्या, पॅसेज देखील कव्हर होईल. तर ते मानसशास्त्रीयदृष्ट्या काय सांगितलेलं आहे किंवा कोणत्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. कदाचित हा व्हिडिओ अत्यंत मोठा होऊ शकतो, काही हरकत नाही, कारण जर फायद्याचा असेल, मला तुमच्या वेळेची जाणीव आहे, वेळ हा अत्यंत प्रत्येक व्यक्तीचा महत्त्वाचा असतो, परंतु त्याच्यामधून काही जर आपल्याला मिळत असेल तर शंभर टक्केच हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे आणि वेळ देखील तुम्ही जेवढा दिलेला आहे त्या वेळेचा तुम्हाला उपयोग होणार आहे. मित्रांनो, टायपिंग करत असताना तुमच्या मनामध्ये मनोव्यापार हा सुरू असतो. मनोव्यापारामध्ये मनोव्यापार हा सतत सुरू असतो, काही ना काही तुमच्या डोक्यामध्ये येतच असते, काही ना काही तुमच्या डोक्यामध्ये येतच असते, परंतु तुम्हाला टायपिंग करत असताना लक्ष केंद्रित करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी बाबींचं काही बाबी ह्या महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये काय पहा, हेतू. तुम्ही टायपिंग करत आहात तर तुमचा हेतू काय आहे?
यामध्ये तुम्ही अगोदरच ठरवायचं की ज्यावेळेस तुम्ही त्या टेबलवर खुर्चीवर बसणार आहात टायपिंग करण्यासाठी, तर तुमचा तुमचं माइंड माइंडमध्ये असलं पाहिजे की माझा हेतू काय आहे आणि मी कशासाठी टायपिंग करत आहे. जरी तुमच्या मनामध्ये मनोव्यापार सुरू असेल, अनेक गोष्टी येत असतील, तरीही तुम्हाला त्याच्यापासून वंचित राहायचं का नाही, तर हेतू तुम्ही अगोदर निश्चित करा तुमचा हेतू काय आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, खरंच मला टायपिंगची गरज आहे का? उगाच बसलं आणि कसं तरी टायपिंग केलं असेल ना, तर ते शंभर टक्के सांगतो तुमच्या तीस नाही चाळीस पन्नास अनेक चुका होत असतात आणि तुम्हाला वाटते टायपिंग मी करायची गरजच नाही, म्हणजे कशाला टायपिंग करू, एवढ्या चुका व्हायला. त्याच्यामुळं तुम्हाला त्या टायपिंगची गरज वाटली पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमची इच्छा ही जास्त असली पाहिजे टायपिंग करायची. तर अशा वेळेस तुम्हाला लक्ष केंद्रित करणं हे एकदम सोपं होईल आणि जो तुमचा हेतू आहे, जो तुमचं ध्येय आहे, तुमचा जो टार्गेट आहे, तो टार्गेट तुम्हाला मिळवण्यासाठी काय होईल, फायदा होईल. मुख्य टार्गेट आहे तुमचं लिपिक या पदाची पोस्ट मिळवणे आणि दुसरं दुसरं टार्गेट आहे तुमचं की टायपिंगमध्ये आउट ऑफ मार्क मिळवणे. आउट ऑफच टार्गेट ठेवायचं मित्रांनो, अठरा सतरा सोळा अशा प्रकारचे टार्गेट ठेवायचं नाही तुम्हाला, कारण तुम्ही टायपिंग करत असेल शंभर टक्के इमानदारीने तर तुमचं हे ध्येय तुम्हाला गाठण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. अडचण जर आली तरी तुम्ही त्याचा सामना करणार आहेत. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की टायपिंग करत असताना मनोव्यापार, मनोव्यापारचा अर्थ असा असतो की अनेक गोष्टी सतत तुमच्या डोक्यामध्ये चालत असतात, काही ना काही नाही, त्याला धडक काय करायचं आपल्याला बाजूला सारायचं की एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझा हेतू काय, माझी गरज काय आणि माझी इच्छा काय आहे. जरी त्याच्यामध्ये विचलन होत असेल टायपिंग करत असताना तर तुम्हाला लक्ष केंद्रित त्याच गोष्टीकडे करायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची मनस्थिती ही जर व्यवस्थित असेल तरच मित्रांनो तुम्ही टायपिंगला बसा. आणि जर तुमची मनस्थिती टायपिंग करायचीच नसेल तर शंभर टक्के सांगतो तुमचं जे कॉन्फिडन्स वीक होईल. का वीक होईल? कारण मनस्थिती नसेल तर टायपिंग ही काय होईल, चुका जास्त होतील आणि एकदा चुका जास्त झाल्या की तुमचं माइंड थोडंसं निगेटिव्हमध्ये जाईल. त्याच्यामुळं जर तुमची मनस्थिती असेल जेवढा वेळ बसण्याची तेवढाच वेळ बसा आणि जर मनस्थिती नसेल तर बिंदास तुम्ही फ्रेश राहा, दुसरं काहीतरी वेगळं करा. तर यामध्ये अडथळा आणणाऱ्या गोष्टी आहेत मोठा आवाज, आजूबाजूचा जो आवाज असतो तो आवाज देखील तुमची टायपिंगची स्पीड आणि ॲक्युरसी कमी करण्यासाठी हा घटक काय करत असतो, तुम्हाला परेशान करत असतो. त्याच्यामुळं ह्या घटकावर तुम्हाला लक्ष द्यायचं नाही, ह्या घटकाला बाजूला सारून तुमचं लक्ष फक्त आणि फक्त त्या टायपिंगवरच असलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही टायपिंग करत असताना मित्र असेल कोणी बाजूला असेल तर त्याला काय करत असता, अधूनमधून तुम्ही त्याला बोलत असता आणि अधूनमधून जर तुम्ही बोलण्याचा प्रयत्न केला, बोलला तर तुमचं तुमचं जे माइंड आहे तो माइंड माइंड दुसरीकडे कन्वर्ट होते आणि जे तुमचे बोट आहे, तुमचं दिमाग आहे त्यापासून तुम्हाला वंचित ठेवते आणि तिथं तुमची काय होत असतात, चुका होत असतात. हे तर इथलं आहे, तुम्हाला आताच मी तयारी करायला सांगत आहे, कारण ह्या ज्या काही समस्या आहेत ते तुम्हाला फेस खरं तर कुठं करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही फायनल एक्झाम देणार आहे टायपिंगची त्यावेळेस तुम्हाला ह्या समस्येला फेस करायचं आहे. त्याच्यामुळं आताच जेवढं काय वेळ राहिलेला आहे तुमच्याजवळ त्या वेळेमध्ये ह्या समस्येला समस्या येत असतानाच मी कशा पद्धतीने ह्या समस्येला दूर सारून व्यवस्थित कोणत्याही प्रकारचा माझ्यावर परिणाम होणार नाही आणि मी चांगल्या पद्धतीनं तयारी कशा पद्धतीने करू शकतो हे तुम्हाला स्वतः प्रयोग करायचा आहे. हीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की स्वतः तुम्हाला प्रयोग करायचा आहे. आवाज जरी मोठा येत असेल तरी तुमचं लक्ष दुसरीकडे गेलं नाही पाहिजे, अधूनमधून जरी बोलत असाल तरी तुमचं लक्ष दुसरीकडे गेलं नाही पाहिजे. मनस्थिती पहा, तुम्हाला सांगतो, सुरुवातीला तुम्ही काय केलं, दोन ते तीन चार मिनिटं तुम्ही टाईप केलं, चार मिनिटानंतर तुमची मनस्थिती ही एकदम चांगली असते. ओके, चार मिनिटापर्यंत पाच मिनिटापर्यंत मनस्थिती ही चांगली असते आणि जसं जसं पाचवा सहावा मिनिटं लागत असेल ना त्यावेळेस मनस्थिती थोडीशी निगेटिव्ह निगेटिव्ह तुम्हाला जात असते आणि तिथंच खरं तर आपला रिझल्ट असतो. तिथूनच चुका व्हायला जर सुरुवात झाल्या तर तिथून निगेटिव्हमध्ये म्हणजेच निगेटिव्हनेसमध्ये जात असतो माणूस आणि तिथं चुका हे व्हायला वाढत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला दहा मिनिटं टिकायचं आहे. किती मिनिटं टिकायचं आहे टायपिंगमध्ये? दहा मिनिटं. ॲक्युरेट तुमची मनस्थिती ही एकदम चांगलीच असली पाहिजे, कारण शंभर टक्के इफेक्ट ह्या टायपिंगच्या चुका होण्यामध्ये तुमची मनस्थिती ही कारणीभूत असते. पाचव्या सहाव्या मिनिटापासून ही सुरू होते आणि तिथून तुमच्या चुका व्हायला सुरुवात होतात. काय काय विद्यार्थी असे असतात की सुरुवातीलाच एकदम फास्ट स्पीड घेतात. मग त्यावेळेस काय होते, ज्या विद्यार्थ्याने फास्ट स्पीड सुरुवातीला गेली केली तर तो विद्यार्थी काय सांगता येत नाही त्या विद्यार्थ्याचं, कारण एकदा जर फास्ट स्पीडमध्ये चुका दोन चार झाल्या तर तिथंच सुद्धा त्याची मनस्थिती खराब होते आणि समोरासमोर चालून चालून शंभर टक्के पुढे अनेक चुका होत असतात आणि अनेक चुका झाल्या की अजून मनस्थिती खराब होते होते आणि अजून जास्त चुका होतात आणि तो विद्यार्थी नाबाद म्हणजे फेल होण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टीचं देखील काय करावं लागणार आहे, पालन करावे लागणार आहे. मित्रांनो, टायपिंगमध्ये शंभर टक्के ॲक्युरेसी घेण्यासाठी जी पहिली पायरी आहे ते तुमचं लक्ष आहे. तुमचं लक्ष केंद्रित असायला पाहिजे. कशामध्ये लक्ष केंद्रित असायला पाहिजे? पहिली गोष्ट आहे तुमचं परिच्छेद, दुसरं आहे तुमचं बोट आणि तिसरं आहे तुम्ही टाईप करता ते शब्द. आता ह्याचा कसा वापर करणार की तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जास्तीत जास्त अशा पद्धतीने तयारी करा आताच की स्क्रीनकडे तुम्ही बघू नका. सध्या सध्या तुम्हाला स्क्रीनकडे बघायचंच नाही. सध्या तुमचं फक्त ह्या ठिकाणी परिच्छेद, बोट, शब्द आणि तुमचा जो केंद्रित लक्ष आहे ह्याच गोष्टीकडे असला पाहिजे. आणि जशीही तुमची चूक होईल, तुमचं बोट हे तुमच्या जे का माइंड आहे त्याला आज्ञा देईल की इथं चूक झालेली आहे. मग तात्काळ तिथल्या तिथंच आपल्या लक्षात येईल की हां इथं माझी चूक झालेली आहे. पुन्हा त्या चुका बाजूला काढायच्या आणि पुन्हा पॅसेजमध्ये टाईप करायचं इथं चूक का झाली, त्याच्यावर देखील थोडंसं तुम्हाला मंथन करायचं, माझी इथं चूक का झाली, हा बोट ड दाबण्याऐवजी अच कसं काय दाबलं, मग त्याच्यावर थोडीशी तुम्हाला एक दोन मिनिट अजून प्रॅक्टिस करायची आणि ती चूक तुम्हाला काय करायची, सुधारायची आहे. आणि तुम्ही जर बार बार दहा दहा वेळेस त्या स्क्रीनकडेच बघत असतील, इकडे एक शब्द टाईप करायला स्क्रीनकडे बघायला किंवा दहा शब्द टाईप करायला स्क्रीनकडे बघायला किंवा एक दोन मिनिटं टाईप करायला स्क्रीनकडे बघायला, तरीही तिथं काय होत असते, तुम्हाला वेळ जास्त लागतो आणि माइंड तुमचा कन्वर्ट होतो. माझं एकच सांगायचं की तुमचं माइंड तुम्ही कन्वर्ट होऊ देऊ नका. आता बघा, तुम्ही पॅसेजकडे बघायलेत आणि पुन्हा स्क्रीनकडे बघायले, काय व्हायला ह्या ठिकाणी माइंड दोन दोन वेळेस तुमचं कार्य करायले, तसं करू द्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये काय होत असते, वेळ हा आपल्याला जास्त लागतो आणि असं वाटते कुठंतरी तुमच्या मनामध्ये माझी चूक व्हायली काय की. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगण्याचं विसरून गेले, पहिल्यांदा सांगायचं होतं ते म्हणजे आहे तुमच्यामध्ये असलेला तुमच्यामध्ये असलेला तुमच्यामध्ये जी असलेली भीती, भीती ही सर्वात महत्त्वाचा शत्रू आहे. पहा भीती ही भीती तुम्हाला काढून टाकायची आहे. जेव्हा तुम्ही पॅसेज टाईप करण्यासाठी बसत आहात, सुरुवातीला सुरुवातीला सांगायला पाहिजे होतं मी, सुरुवातीला तुम्हाला काय करायची, भीती जी तुमच्यामध्ये असलेली भीती ही तुम्हाला काढून टाकायची आहे. कोणताही शब्द येऊ द्या, जोड शब्द येऊ द्या किंवा आकडेवारी येऊ द्या, सिम्बॉल्स येऊ द्या, काही पण येऊ द्या, मी टाईप करणार आहे असं तुमच्या डोक्याला तुम्ही सूचना अगोदरच देऊन टाकायची आहे. आणि ही भीती जर मित्रांनो तुम्ही एकदा तुमच्या डोक्यातून काढली तर शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं तुम्ही तो पॅसेज कव्हर करणार, मला गॅरंटी आहे. आणि तुम्ही ट्राय करून बघा, जर तुम्ही माझं कसं होते की मला पोस्ट मिळते की नाही, की माझा पॅसेज कव्हर होते की नाही, की चुका किती भरमसाठ होतात की, अशा संकल्पना डोक्यामध्ये ठेवल्या तर ही संकल्पना तुमची भीती तयार करत असते. आणि एकदा भीती तयार झाली की जो पॅसेज तुम्ही टाईप करायला आहात तर त्या तुम्हाला वाटते की इथं माझी चूक होते, इथं माझी चूक होते, अशा पद्धतीने भीतीही निर्माण होत असते. मी बरोबर टाईप करायला पाहिजे नाहीतर माझी चूक होते, मार्क जातात, अशी भीती तुम्हाला वाटते. अशी जर तुम्हाला वाटू लागली की काय होत असते की जास्त चुका घडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तुम्हाला काय करायचं आहे की भीती तुमच्या डोक्यातून काढून टाकायची आहे. मग भीती ही कशी निघेल ह्याला देखील एक भीती काढण्यासाठी देखील एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे सुरुवातीला डायरेक्टच तुम्हाला फळ मिळत नाही, तर तुम्हाला प्रयत्न करावे लागतील हळूहळू आणि शेवटी तुम्हाला त्याचं फळ मिळेल.
काय म्हणून तुम्ही तिच्या.
म्हणजे ते भीती जी तुमची घालवायची असेल तर हा व्हिडिओ भरपूर दिवस तुम्ही टायपिंग करत असाल तर शंभर टक्के तुमची जी कीबोर्ड्सबद्दल असेल, शब्द चुकाबद्दल असेल, ही भीती तुमची संपलेली असेल. तरी पण काही वेळेस तुम्हाला ज्या गोष्टी मी ह्या अगोदर सांगितलेल्या त्याची भीती असते, तर ते तुम्हाला काय करायचे आहे, दूर करायचे आहेत. तर मी ज्या गोष्टीचं तुम्हाला सांगितलं टाईप करत असताना त्या गोष्टीचं तुम्ही पालन करा आणि प्रयोग हा मानसशास्त्रीयदृष्ट्या प्रयोग तुम्ही स्वतः करून पहा. पहा मित्रांनो, शंभर टक्के तुमची ॲक्युरसी येईल आणि तुमचं पॅसेज हा दहा मिनिटांमध्ये कव्हर होईल आणि शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा आणि टेलिग्राम चॅनलचे डिस्क्रि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण जे काही पी डी एफ असतील ते अपडेट तुम्हाला त्या चॅनलवरून मिळतील.